त्या गावच्या सार्वजनिक अ, विकासासाठी जर कोणी मुद्दा उचलत असन आणि स्मशानभूमीचा जर मुद्दे कोणी मांडत असन, मग त्याच्यासाठी मी काही कोणा निगे निगेटिव्ह प्रश्न मांडतोय का?
नाही नाही, काय काय
या गावाचा प्रगती व्हावी याची माझी म्हणजे आतोनात इच्छा आहे.
पण याच्यावर फक्त एकच नोंद आहे. याची आजच्या सातबाऱ्याला झिरो पॉईंट झिरो एकच नोंद आहे. मी केलंय म्हणून आहे, सातबाऱ्याला आहे.
कोणाला पाहिजे, कोणाला नाही पाहिजे.
सगळ्यांनाच पाहिजे पण स्मशानभूमी सगळ्यांनाच पाहिजे कोणाला.
काय ते सर्व समाजाच्या सर्व समाज बांधवांना स्मशानभूमी पाहिजे.
अहो, ज्याला वावर आहे त्याला वाटतं आपण आपल्या वावरामध्ये भेटून, ज्याला वावराने मग त्याला कुठे पेटवायचं?
हां,
चालू आहे आमचं पण नुसते काय फक्त तोंडापुरता करते, पैसे घेते आणि बाजूला होते आणि मोबाईल काढते, रेकॉर्डिंग करते.
गाड्याचं बी कुठं? भरपूर लोकांचा प्रश्न आहे हो.
उद्या उद्या एक काम कर, उद्या तहसीलदार मॅडमच्या नावानं अर्ज दे, प्रकरण सुरू होऊन जाईल ते तहसीलमध्ये.
मी बोलतो ना मग.
आपल्या गावच्या ग्रामसभेनं स्मशानभूमीसाठी दहा वेळेस अ, ठराव घेतला असन, शंभर लोक तिथे येतात, पण त्याच्यानंतर अ, अधिकारी काय करत नाही. अ, तुमच्या मनाने हे जाऊन राहिलेत का? तहसीलदार साहेब बी तुमच्या स्मशानभूमीसाठी काही करू शकत नाही. मी आज तोंडावर सांगतो, मोठं अभियान जरी असलं राज्यस्व अभियान तर ते काही करू शकत नाही. आपण फक्त त्याच्याकडे मांडणं आपलं काम आहे. पाठपुरावा जोपर्यंत कोणी करत नाही तोपर्यंत तुमच्या स्मशानभूम्या काहीच होऊ शकत नाही.
चला, स्मशानभूमीचाच येतो.
अरे समजे स्मशानभूमीसाठी लोक परेशान आहेत, रस्त्यासाठी, स्मशानभूमीसाठी.